नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तोंडी लावण्यासाठी एक मिरचीचा प्रकार. तर इथे मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. आणि इथे मी दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या ह्या मिरच्या ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी साठी पाण्याला उकळी येऊ द्या. मैत्रिणींनो, पाण्याला उकळी आलेली आहेत. आता इथे मी ह्या दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या ह्या पाण्यामध्ये शिजवण्यासाठी टाकलेल्या आहेत. आता दहा ते पंधरा मिनिटं ह्या मिरच्या ह्या पाण्यामध्ये शिजू द्यायच्या. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या मिरच्या दहा मिनिटांमध्ये शिजवून झालेल्या आहेत. आता त्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. अशा प्रकारे ह्या अशा मिरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ आणि आपलं साधं मीठ अर्धा चम अर्धा छोटा चमचा टाकायचं. आणि हे एवढं लिंबू जे घेतलंय ते लिंबू पिळायचं. आणि आपण हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे बघा तोंडी लावण्यासाठी ह्या मिरच्या तयार आहेत. आपण जेवताना एक एक मिरची घेतली आणि बाकी आपण फ्रीजमध्ये ठेवलं तरी दोन तीन दिवस तरी ह्या मिरच्या छान राहतात. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.